तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि वहिनीने मस्तपैकी चहा वगैरे बनवला आहे. हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे. माझं सगळं आवरले, आंघोळ वगैरे सगळे झाले आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे आणि छान अशी रेसिपीसुद्धा. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पाहा ताईंनो. आणि कुणी नवीन ताई हा व्हिडिओ बघत असतील तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता पटकन जाते किचनमध्ये आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते. चला तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि टायमिंग सांगते. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 8 आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे आणि खूप साऱ्या रेसिपीजसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज ताईंनो पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि आता किचनमध्ये आलेली आहे. तर आज मी बनवणार आहे राजस्थानी बेसन गट्ट्याची सब्जी. तर त्यासाठी इथे सगळे मी चॉपिंग वगैरे करून घेत आहे आणि इथं वहिनी ऑलरेडी स्वयंपाक वगैरे बनवायला लागल्यात, कारण कसं 10 वाजेपर्यंत स्वयंपाक वगैरे रेडी लागतो, कारण मग भावाचा टिफिन वगैरे असतो ना त्यामुळे. आणि सोबतच मी पण भाजीसाठी जे काही लागेल ते सगळं कांदा वगैरे मी चॉप करून घेत आहे. तर चला आता पटकन सगळी चॉपिंग वगैरे करून घेते. आणि शिवनं खेळत आहे मस्तपैकी. इथं भरपूर असे लेकरं आहेत त्याच्यासोबत खेळायला, त्यामुळे मग तो मस्त खेळतोय. तर आता बेसन गट्ट्याची भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला मी 3 वाटी बेसन घेतले, जे की पिठाच्या चाळणीनं अशा पद्धतीने चाळून घेत आहे. बेसन गट्टे बनवण्यासाठी सुरुवातीला मी 3 वाटी बेसन चाळणीनं चाळून घेतले. त्यानंतर त्यामध्ये 1 टेबलस्पून तूप टाकत आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये इथे बघू शकता तुम्ही आलं लसणाची पेस्ट आहे, दालचिनी आहे, तेजपत्ता आहे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडासा खोबऱ्याचा खीस टाकायचा आहे आणि बाकीचं सगळं भाजीमध्ये टाकण्यासाठी यूज करायचं आहे. खोबऱ्याचा खीस टाकल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून जिरा टाकायचा आहे. तुम्ही ते बघू शकता.
एवढा जिरा टाकला आहे मी. आणि त्यानंतर ओवा जर असेल ना तर ओवा अवश्य टाकायचा. जेव्हा पण तुम्ही बेसनाची कोणतीही रेसिपी बनवाल ना त्यामध्ये ओवा अवश्य टाकायचा, त्यामुळे ते पचायला सोपं जातं बेसनाच्या वगैरे आपण जे काही केलं ते. तर त्यामुळे मग थोडंसं मी ओवा घेतला आहे, हाताने थोडंसं हातावर क्रश केला आहे आणि त्यानंतर टाकलं आहे. नंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये 1 टेबलस्पून आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आणि 2 ते 3 चमच दही टाकायचं आहे. दही टाकल्याच्या नंतर दह्यामध्येच आपल्याला थोडंसं ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि कणिक वगैरे मळायचं आहे. लागेल तसं आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. जास्त पातळ वगैरे करायचं नाही आपल्याला, जसं आपण कणिक वगैरे मळून घेतो त्याच पद्धतीने अगदी आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, थोडं थोडंसं पाणी मी वापरत आहे. तर आता कणिक वगैरे मळून झालं आणि त्यानंतर इथे मी अशा पद्धतीने वळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला उकडायला टाकायचं आहे. तर आता ज्या वळ्या आपण पाडून घेतल्यात त्या आपल्याला उकडून घ्यायच्यात. तर त्यासाठी इथे मी एक चाळणी घेतले आणि त्याला आता मी थोडंसं तूप लावणार आहे आणि पाणी ऑलरेडी मी बॉईल होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर थोडंसं तूप चाळणीला लावायचं आणि हाताने थोडंसं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये तर आता तूप लावून घेतलेलं आहे मी व्यवस्थित चाळणीला. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या बेसनचे जे वड्या आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून उकडून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी मी जास्त टाकले व्यवस्थित बॉईल होण्यासाठी आणि आता हे झाकून ठेवते. चपात्या करत आहेत आणि अजून एक भाजी पण बनवली,
हे कोणाचं?
दिलपसंदची भाजी. त्याला काय म्हणतात, दिलपसंद म्हणतात. गट्टे मी उकडायला टाकले आणि तोपर्यंत मग वहिनीने चपात्या आणि भाज्या बनवल्या. ते गट्टे शिजवून झालेत आणि छान असे शिजलेत एकदम आतमध्ये पण. असं कट करून पाहितलं मी एक असं कट करून पाहायचं शिजले की नाही. तर तुम्ही ते बघू शकता छान शिजलेत. आता राजस्थानी बेसन गट्ट्याची आपण भाजी बनवणार आहोत. तर सुरुवातीला कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकले, त्यानंतर जिरे टाकलेत, 2 दालचिनी, 2 तेजपत्ते टाकलेत. नंतर आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर छान असं तेलामध्ये अद्रक लसूण आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे, लालसर होऊ द्यायचा आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि परत एकदा छान असं तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे कांदा एकदम ब्राऊन होईपर्यंत.
तर आता कांदा तेलामध्ये फ्राय होत आहे तोपर्यंत ना मी ज्या वड्या बेसनच्या शिजवून घेतल्या होत्या उकडून, त्या सगळ्या मी अशा पद्धतीने बारीक बारीक कट करून घेत आहे, गट्टे बनवत आहे त्याचे. तुम्ही ते बघू शकता, छानपैकी गट्टे बनलेले आहेत. नंतर अर्धी वाटी दही घेतले, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, हळद, काळा मसाला टाकून छान असं मिक्स करून घेतलं आणि हे दही आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी यूज करणार आहोत. नंतर कांदा छान असा ब्राऊन झाला होता, त्यामध्ये चवीनुसार मीठ, बेसिक मसाले, हळद, लाल तिखट, त्यानंतर कांदा लसूण मसाला 1 चमच, काळा मसाला 1 चमच आणि गोडा मसाला 1 चमच असं यूज केला. नंतर छान असं तेलामध्ये परतून घेतला. नंतर त्यामध्ये मी 2 टोमॅटोची प्युरी त्यामध्ये टाकलेली आहे. नंतर सगळा मसाला आपल्याला 5 मिनिट छान असा शिजू द्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये दही ॲड करायचं आहे. तर आता सगळा मसाला छान असा शिजला आहे. नंतर त्यामध्ये 1 वाटी मी दही टाकत आहे आणि दही टाकल्याच्या नंतर गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करायची आहे, जेणेकरून दही पूर्ण फाटू नये त्यासाठी. आणि नंतर अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 वाटी दही टाकला आपण, तेवढीच 1 वाटी आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी तुम्ही थोडंसं जास्त टाका जर तुम्हाला एकदम रस्सा वगैरे हवा असेल तर. तर आता जर तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाका, व्यवस्थित रस्सा भाजी होईल. तर मी थोडंसं कमी यूज केलं आहे कारण ऑलरेडी एक भाजी बनलेली आहे ना, त्यामुळे मग जास्त रस्सा भाजी मी बनवणार नाही आहे. तर आता पाणी थोडंसं गरम झालं, बॉईल झालं की लगेच आपल्याला त्यामध्ये सर्व गट्टे वगैरे टाकून द्यायचेत आणि छान अशी शिजू द्यायचेत, कारण ही भाजी शिजायला ना साधारणपणे 15 ते 20 मिनिट लागतात. तर छान असं गट्टे टाकल्याच्या नंतर 15 मिनिट झाकण लावून ठेवून द्यायचं आहे मीडियम फ्लेमवर आणि त्यानंतर मग गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता, सर्व गट्टे मी भाजीमध्ये टाकलेत, झाकण लावून एक 15 मिनिट ठेवलं. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता छान अशी गट्ट्याची भाजी झालेली आहे. कोथिंबीर असेल तर वरतून अवश्य टाका किंवा मग कस्तुरी मेथी. माझ्याकडे कोथिंबीर पण नव्हती आणि कस्तुरी मेथी पण नव्हती, त्यामुळे मग मी टाकलेलं नाही आहे. तुम्ही ते बघू शकता छान अशी भाजी शिजलेली आहे. तर आता तुम्ही अशी गट्ट्याची भाजी नक्की एकदा करून पहा, खूप छान होते आणि खूपच टेस्टी लागते. तर आता तुम्हाला टेस्ट करून सांगते की भाजी कशी झाली. तर भाजी खूप छान झाली होती आणि घरच्यांना पण सगळ्यांना खूप आवडली. तर अजून एकदा बनव असं देखील म्हणलेले आहे, तर बनवू एका दिवशी परत. तर जसं की तुम्हाला माहिती आहे मी आता माहेरी आलेली आहे आणि माहेरचेच आता ब्लॉग मी तुमच्यासोबत थोडे दिवस शेअर करणार आहे. तर आता मी आणि माझी वहिनी आम्ही दोघीही मिळून बनवणार आहेत गुलाबजाम.
तर मी म्हणलं चला गुलाबजामुनची मस्तपैकी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. आणि मुलांना आणू सांभाळत आहे, आयुष समोरच्या घरात TV बघत बसलाय. तर चला आता तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते आणि आमचं ना इकडलं रुटीन कसं असतं, माझ्या वहिनीचं रुटीन कसं असतं हे देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर टायमिंग दाखव. तर आता तुम्ही इथे बघू शकता 3:45 झालेत आणि इथे ना भागवत चालू आहे, त्यामुळे मग आता व्हिडिओमध्ये आवाज व्यवस्थित येतो की नाही माहिती नाही. आता पटकन मी सुरुवात करते, नाही तर खूप लेट होईल. आणि तसंच अजून एक रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हेज बिर्याणीची. तर चला आता बनवूयात पटकन. तर आता 3:45 वाजलेत आणि सुरुवातीला ना मी किचनमधलं थोडंसं आवरून घेते, कारण मी आता बनवणार आहे गुलाबजामुन. आणि 4-4:30 वाजले की बघा सायंकाळच्या कामांना पण सुरुवात होते. तर त्यामुळेच मग वहिनी म्हणल्या मी झाडझूड वगैरे करून घेते, भांडे वगैरे सायंकाळचे घासते, तुम्ही तोपर्यंत गुलाबजामची तयारी करा. तर त्यामुळेच मग मी आता कामाला सुरुवात केलेली आहे. पण किचनमध्ये ना थोडंसं देखील असं किचन ओट्यावर सामान वगैरे असलं ना तर मग वेगळंच वाटतं, त्यामुळे मग थोडंसं मी आवरून घेते सुरुवातीला, सगळ्या भरण्या वगैरे जिथं होते तिथे व्यवस्थित ठेवते आणि त्यानंतर मग गुलाबजामुन बनवायला सुरुवात करते. आणि तुम्ही ते बघू शकता पिल्लू पण माझ्यापाशीच खेळत आहे. तर पिल्लू ना इथं आलं तेव्हापासून खूप छान खेळतो, अजिबात तंग करत नाही, व्यवस्थित जेवण वगैरे करतो, खेळतो. तर बाळ आता खेळत आहे. त्यानंतर मी आता जे किचन काउंटर टॉप आहे ते थोडासा ना कपड्याने साफ करून घेतलेला आहे. तर आता इथे मी 1 किलो मेवा घेतलेला आहे आणि मेवा असा पाहिजे बघा, एकदम असा हाताने दाबला ना तर लगेच दबल्या जाईल आणि त्यामध्ये असं एकदम कडक वगैरे नसेल तसा. तर तुम्ही इथे बघू शकता गुलाबजाम बनवण्यासाठी साहित्य सांगते. तर इथे सुरुवातीला आहे बेकिंग सोडा, नंतर 2 ते 3 वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे, थोडंसं दूध आणि मेवा. तर सुरुवातीला आता हे जे मेवा आहे ते पूर्णपैकी मी हाताने ना थोडंसं असं तोडून घेणार आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये सगळं साहित्य वगैरे टाकणार आहे. तर आता 1 किलो गुलाबजाम बनवण्यासाठी मी 1 किलो मेवा घेतला होता, तर त्यामध्ये ना आपल्याला 4 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं होतं, पण मी ना 2च वाटी टाकलं होतं. त्यामुळे मग जर तुम्ही 1 किलो मेव्याचे गुलाबजाम बनवत असतील तर 4 वाटी टाका, कारण आई म्हणत होती की अजून थोडं गव्हाचं पीठ बसत होतं, पण मी थोडंसं कमी टाकलं. असो, नंतर थोडासा यामध्ये बेकिंग सोडा टाकायचा आहे, थोडंसं दूध टाकून छान असं मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर चला आता मी सर्व मळून घेतलेलं आहे कणिक. आता हे साईडला ठेवले आणि त्यानंतर आता बनवणार आहे पाक. पाक बनवण्यासाठी हे मोठं पातेलं घेतलं, कारण भरपूर असे गुलाबजाम होतील आणि छोट्या पातेल्यात बसणार नाहीत. तर चला आता पटकन पाक बनवते. त्यासाठी सुरुवातीला पाणी यामध्ये टाकायचं. तर हे एक पूर्ण भरून मी पाणी टाकते. घे.
तर हे पूर्ण भरून मी पाणी टाकले. तर एवढं अजून हा अर्ध्या तांब्या पाणी टाकले, म्हणजेच 1.5 तांब्या आपण पाणी टाकलेलं आहे. तर आता मी बनवत आहे साखरेचा पाक. त्यासाठी सुरुवातीला ना मी पातेल्यामध्ये 1.5 तांब्या पाणी टाकले. त्यानंतर ही जी वाटी आहे ना, तर ह्या 3.5 वाटी मी साखर टाकणार आहे. तर आता पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 3.5 वाट्या साखर टाकली आणि आता टाकत आहे 3 इलायच्या. तर इलायच्यांना मी हाताने थोड्याशा फोडून घेतल्यात. तुम्हाला हवं असेल तर इलायचीचं पावडरसुद्धा तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, पण मी इलायची थोडीशी फोडून टाकलेले आहेत, त्यामुळे पण छान असं फ्लेवर येतं पाकाला. तर आता इथे छान असं मिक्स करून घेतलं आहे मी. थोडंसं मिक्स करून घेते आणि त्यानंतर ना थोडंसं बॉईल होईपर्यंत ठेवते आणि तार. तर आता गुलाबजामसाठी ना मी कणिक मळून ठेवले, कणिक मळून ठेवलं होतं. तर आता आपल्याला अशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे पेढे बनवायचे. तर चला आता पटकन मी आणि शिव शांत बसलाय, नाही तर मला वाटलं कुठं बनवताना रडतो वगैरे, कारण मी काय बनवायला घेतलं ना तो रडायला सुरुवात करतो. पण इथं ना मुली सांभाळायला आहेत त्याला, त्यामुळे मग काही टेन्शन नाही आहे. चला
तळायसारखं
एवढं बघा आता, तर एवढं टाकलं बस ना, बस ना
बस.
तर आता पाक बनलेला आहे आणि साईड बाय साईड मी तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवले. तुम्ही ते बघू शकता, तेल छान असं गरम झालेलं आहे. आता मी गुलाबजाम वगैरे तळून घेत आहे. तर सुरुवातीला ना थोडंसं मी टाकून बघितलं की तेल व्यवस्थित तळलेलं आहे की नाही, तर तेल ना छान असं गरम झाले. आता एक एक करून मी 5 ते 6 गुलाबजाम तेलामध्ये सोडलेले आहेत. चला आता छान असे तळून घेते.
तर ना माझा आवाज थोडासा वेगळाच येतोय, कारण बघा इकडलं तिकडलं असं पाणी बदललं ना लगेच मग गळा वगैरे बसतो त्यामुळे. तर इथे तुम्ही बघू शकता गुलाबजाम छान असे मी ब्राऊन होईपर्यंत तळून घेत आहे. तर सुरुवातीला तळले ना ते थोडेसे जास्त तळले गेले होते, म्हणून मग आता थोडे व्यवस्थित तळून घेते सर्व. आणि तुम्ही ते बघू शकता किती छान असे गुलाबजाम झालेले आहेत. तुम्ही देखील नक्की करून पहा. आणि आता सुरुवातीला मी देवासाठी थोडेसे काढून घेते. तर आता सर्व गुलाबजामुन मी बनवून घेतलेले आहेत. तर आता मी बनवत आहे व्हेज बिर्याणी, त्यासाठी तांदूळ घेतलेत काढून. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी 3.5 ग्लास तांदूळ घेतलेत. आता ते सुरुवातीला स्वच्छ 2 पाण्याने मी धुवून घेणार आहे. आणि एवढे तांदूळ घेतले ना तर 8 ते 9 लोकांसाठी बिर्याणी पुरते. तर आता स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपण कुकरला जिरा राईस करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग तेच आपण बिर्याणीमध्ये तांदूळ सॉरी भात यूज करणार आहोत. तर जे आपण राईस बनवणार आहोत ना ते एकदम मोकळेफट आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला ना कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 लवंगा टाकल्या, 2 टेबलस्पून जिरा टाकला आहे, 2 तेजपान टाकलेत, त्यानंतर 2 दालचिनी टाकलेली आहे. छान असं तेलामध्ये ते परतलं की नंतर आपल्याला त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ टाकल्याच्या नंतर एक 5 मिनिट आपल्याला थोडेसे छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला त्यामध्ये 2.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. 2.5 ग्लास पाणी टाकलं ना तर छान असा भात मोकळाफट होतो. आणि जर तुमचा होत नसेल तर तुम्ही त्यामध्ये एक लिंबू पिळून टाका, त्यामुळेही भात एकदम मोकळाफट होईल. तर आता हा जिरा राईस आता मी पटकन करून घेते. कुकर लावलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. तर आता मी वरी आले टेरेसवर आणि इथे बघू शकता किती छान वाटतंय ना.
ए तू डेन सांग कुठे?
सगळे मुलं वरतीच खेळतात. आयुष, कसं वाटायला तुला मामाच्या घरी?
छान सांग ना.
छान वाटायले. आणि ह्या माझ्या बहिणीच्या मुली दोन्ही, चंचल आणि सोनल. सोनल कुठे गेली ग? खूप हवा सुटले आणि एकदम पावसाचं वातावरण झालंय. पाऊस येईलच आता, हो ना? खूप हवा सुटले. हाय करा सगळेजण. हाय. मस्त खेळतायत मुलं आणि आयुषला तर बिलकुल सांभाळायची गरज नाही पडत आहे, खूप छान खेळतोय इथे. हो ना आयुष? घरी जायचं की नाही आपल्या? आयुष घरी जायचं की नाही? आ <laughs> नाही म्हणतोय बघा. तर आयुषचे पप्पा परत गेलेत घरी वापस, तर लवकरच आम्ही पण जाणार आहोत. बसून चालव, बसून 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 चालव. चंचल त्याला शिकव ना.
चैन वाढली तेरी चैन.
तर आता मी आलेली आहे टेरेसवर आणि तुम्ही इथे बघू शकता खूपच जास्त हवा सुटली होती आणि एकदम क्लाउडी वेदर झालं होतं. तर शिव गेलेला आहे बाहेर, त्याचे मामा त्याला घेऊन गेले थोडंसं फिरायला आणि वातावरण खूप छान झालं आहे ना, म्हणून मग भारी वाटतं एकदम. आणि ओपन टेरेस आहे ना, त्यामुळे मस्त वाटायला लागलं इथं. तर आता बिर्याणीसाठी मी भात लावलेला आहे कुकरमध्ये, त्यानंतर भाजी बनवणार आहे. तर थोडंसं ना मी टेरेसवर आले होते आणि तुम्ही ते बघू शकता वरती किती छान असा मोगऱ्याचा वेल लावलेला आहे. त्यानंतर कढीपत्त्याचे भरपूर असे रोप पण आले होते. काय झालं, काऊन मस्ती करायला तुम्ही?
बघ ना ती चेन नाही देत.
उद्या कोण कोण जाणार आहे भागवताला? सगळे बच्चा कंपनी सगळी जाणार. तर आता मी आलेली आहे खाली आणि त्यानंतर बाळासाठी मी डाळ भात बनवला होता. तर ना बाळाला मी वरण भात थोडासा खाऊ घातला, पण तो खातच नव्हता, म्हणून मग मी मिक्सरमधून काढला आणि टेरेसवर थोडंसं इकडे तिकडे फिरत आणि चिऊ खाऊ दाखवत त्याला खाऊ घालत होते. कारण बघा लहान मुलांना एकतर मोबाईल पाहिजे, नाही तर TV पाहिजे, नाही तर तो खातच नाही. बाबू पण असाच करतो, म्हणून मग टेरेसवर आणलं त्याला थोडंसं. शिव काय करतो? मम्मम खातो. काय करतो? मम्मम खातो. बाळाला जेवू घालते, वरती आणले कारण घरी ना तो TV बघितल्याशिवाय जेवणच नाही करत, पण इथे टेरेसवर खूप मस्त असं खेळतो आणि खेळत खेळत जेवण देखील करतो, है ना. मम कशी झाली? छान झाली. <laughs> छान बोलते. ठीक आहे, चला आता मग खाऊ, नंतर बोलू. बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय. थोड्या वेळानं बोलतो म्हणा जेवण. तर आता शिवला मी जेवू घातलं, त्यानंतर परत आलेली आहे किचनमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा जिरा राईस झालेला आहे आणि एकदम मोकळाफट झाला आहे, कारण पाणी व्यवस्थित टाकल्यामुळं बघा एकदम मोकळाफट असं झालं आहे. तर आता बिर्याणीसाठी ना भाजी बनवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मस्तपैकी मोकळाफट जिरा राईस झाला आहे. त्यानंतर आता मी बिर्याणीसाठी 5 ते 6 बटाटे मोठ्या आकाराचे कट करून ठेवलेत. त्यानंतर टोमॅटो बारीक कट करून ठेवलेत कोशिंबीरसाठी. नंतर तुम्ही इथे बघू शकता 5 ते 6 मिरच्या कट केल्यात, बारीक कट केलेला कांदा आहे, मोठ्या आकाराचे 5 ते 6 कांदा कट करून ठेवलेत. त्यानंतर टोमॅटो 2-3 कट करून ठेवलेत आणि कोथिंबीर. सगळं मी तयार करून ठेवलं बिर्याणीसाठी. आता पटकन बनवते कारण मुलांना भूक लागेल ना, त्यामुळे, कारण आता 6:30 झालेत, 7 वाजेपर्यंत व्हायला पाहिजे. चला बनवते. आणि इथे वहिनी पण स्वयंपाक करायला त्या वरण भात वगैरे करून ठेवणार आहेत, चपात्या वगैरे, आणि मी बिर्याणी.
कांदा घेतलेला आहे आणि हे आता थोडासा मोकळा फट बी करते हातानेच, कारण हे मला तळून घ्यायचं आहे बिर्याणीसाठी.
चालू केलं का?
तर चला आता पटकन तळून घेते.
काय मग?
हे बघा, अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचं. तर चला आता बिर्याणीसाठी भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी ना सुरुवातीला मी एक मोठी कढई घेतली, ज्यामध्ये मी थोडंसं तेल टाकले, 2 दालचिनी टाकलेत, 2 ते 3 इलायची टाकलेत फोडून, नंतर 2 ते 3 लवंगा टाकल्यात, 2 तेजपान टाकलेले आहेत. छान असे तेलामध्ये फ्राय झाले ना, नंतर आपल्याला त्यामध्ये ना कांदा मोठ्या आकाराचा कट केला, थोडासा हाताने मोकळा करायचा आणि टाकायचा आहे. नंतर 5 ते 6 मिरच्या टाकायच्या आहेत. छान अशा तेलामध्ये लालसर होईपर्यंत कांदा आपल्याला शिजू द्यायचा आहे आणि नंतर मग बाकीचं सर्व टाकायचं आहे. तर चला कांदा आता मी छान असा तेलामध्ये परतून घेते आणि त्यामध्येच मी थोडंसं तूप देखील टाकत आहे. तूप यासाठी टाकायचं कारण बघा एकदम बिर्याणी हॉटेलसारखी लागते जर आपण त्यामध्ये तूप वगैरे थोडंसं टाकलं ना तर. त्यामुळे मग मी थोडंसं तूप टाकलं. कांदा छान असा ब्राऊन झाला होता. नंतर मी त्यामध्ये मोठ्या आकाराचे कट केलेले बटाटे टाकलेत. 2 ते 3 मोठे टमाटर मी कट करून टाकत आहे आणि छान असं टाकून घ्यायचं. नंतर प्लेट लावून एक 10 मिनिट आपल्याला भाजी छान अशी शिजू द्यायची. तुम्ही ते बघू शकता सगळे टोमॅटो मावसूत पडलेत आणि बटाटे देखील शिजलेले आहेत. नंतरच मग आपल्याला मसाला ॲड करायचा आहे. तर आता इथे मी सुहाना बिर्याणी मसाला टाकत आहे. तर 2 पॅकेट मी 10-10 वाले यामध्ये टाकत आहे. आणि त्यानंतर मग जे बेसिक मसाले असतात ना ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचे, जसे की काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि खूपच सिंपल अशी ही बिर्याणी आहे आणि इतकी टेस्टी लागते ना की एकदा जर तुम्ही करून पाहितले ना तर नेहमी करताल, खूप छान बनते. आणि मी जेव्हा पण इकडे परभणीला येते ना तर आमच्या घरचे ना काही बनवा लावू की ना, पण बिर्याणी मला आल्याच्या नंतर 2 ते 3 वेळेस बनवायला लावतात, कारण सगळ्यांना खूप आवडते माझ्या हातची. त्यामुळे तर आता भाजी छान अशी बनवायला ठेवली. त्यानंतर इथे घेतलेला आहे 1 वाटी दही, ज्यामध्ये की मी थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद टाकत आहे. नंतर आता छान असं आपल्याला दहीमध्ये मसाले टाकल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर भाजीमध्ये सर्व दही टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लेम आपल्याला गॅसची कमी करायची आहे, कारण दही टाकलं ना तर मग जर फुल गॅस असेल ना तर मग दही ना फाटलं जातं, त्यामुळे गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि छान अशी भाजी सगळी दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही ते बघू शकता. नंतर आपल्याला त्यामध्ये 2 ते 3 कप पाणी टाकायचं आहे, कारण जे काही बटाटे थोडेफार शिजले नसतील ना ते पाणी टाकल्यामुळे छान असे शिजतील. इथे बिर्याणीसाठी इथे भाजी बनवायला ठेवले आणि इथं थोडासा कांदा फ्राय करते वरून टाकण्यासाठी.
तर आता तुम्ही इथे बघू शकता भाजी छान अशी शिजले आणि कलर देखील खूप छान असा आलेला आहे. तर आता आपण यामध्ये जे भात शिजून घेतला होता ना जिरा राईस, ते यामध्ये टाकणार आहोत. पण त्यापूर्वी जी आपण भाजी बनवून घेतली ना ती आपल्याला थोडीशी साईडला काढून घ्यायची आहे, कारण आपल्याला व्हेज बिर्याणी बनवायची आहे आणि एकदम लेअर वाईज बनवायची आहे. त्यामुळे तर सुरुवातीला ना मी थोडीशी भाजी या छोट्या कढईमध्ये काढून घेतली. त्यानंतर भात इथे आहे. तर आता थोडीशी भाजी मी कढईमध्ये ठेवलेली आहे, त्यावर आता मी भात टाकत आहे. तर एकदम भाताची लेअर बनवून घेणार आहे आणि परत त्यावर भाजी टाकणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी ना भाजी आणि राईस याचे छान अशी कढईमध्ये लेअर करून घेतलेला आहे आणि नंतर जे काही राईस उरलेला होता ना ते मी वरती अशा पद्धतीने टाकून घेत आहे. तर नंतर जेव्हा आपण पूर्णपणे राईस कढईवर छान असा चमच्याने पसरून ठेवणं, त्यानंतर आपल्याला त्यावर जे आपण कांदा तळून घेतलेला आहे ना ते टाकायचं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्यामुळे टेस्ट खूप छान येते बिर्याणीला आणि एकदम हॉटेलसारखी व्हेज बिर्याणी लागते. तर तुम्ही नक्की करून पहा ताईंनो. तर आता मी भात आणि भाजीची छान अशी कढईमध्ये लेअर करून ठेवल्या. वरतून मी सजवण्यासाठी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर कांदा तळलेला टाकत आहे. कांदा टाकल्यामुळे एकदम छान अशी मिठास येते बिर्याणीला. तर अशा पद्धतीने नक्की टाकत जा. आणि चला आता आई जेवायला बसली होती तर पटकन आईलासुद्धा जेवायला वाढते आणि कशी झाली हे देखील विचारते. तर तुम्ही ते बघू शकता खूप छान अशी बिर्याणी झालेली आहे आणि स्पेशली ना घरात सगळ्यांना खूप आवडली. तर बघू परत एकदा मी नंतर मी करेल जायच्या आधी. तर आता मी बनवत आहे रायता. तर त्यासाठी ना सुरुवातीला मी दही घेतलं, त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टोमॅटो टाकलेत, वरतून मी थोडीशी फोडणी देत आहे. तर तेल, जिरे, मोहरी आणि त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 मिरच्या कट करून टाकल्यात आणि छान अशी रायत्याला फोडणी दिली. तर मस्त असा रायता बनवून घेतलेला आहे. दुसरं काही नव्हतं त्यामुळे मग जे आहे त्यातच बनवून टाकला. कारण बघा व्हेज बिर्याणी असो किंवा मग खिचडी किंवा मग काही पण करा, त्यासोबत एक तर कोशिंबीर पाहिजे, नाही तर मग रायता पाहिजेच. त्याशिवाय मग त्याची मज्जा येत नाही खाताना, म्हणून मग रायता बनवून घेतलेला आहे. तर चला आता आईला मी वाढते, कारण आईला उपवास आहे. तर आई जेवायला बसली, पटकन आता नेऊन देते. आणि तुम्ही ते बघू शकता किती छान अशी बनलेली आहे बिर्याणी.
तर आता बिर्याणी झाली होती म्हणून मग सगळ्यांसाठी मी वाढून घेतली, कारण टायमिंग सांगते तुम्हाला. तर आता वाजले होते रात्रीचे 7 आणि गावाकडं बघा 7-8 वाजता भूक लागते, तर सगळ्यांचा टायमिंग असतं तर जेवण्याचा. तर आमच्या घरी बघा आम्ही 9-10 वाजतात आम्हाला जेवायला, कारण आरोचे पप्पा खूप लेट येतात त्यामुळे. पण इथं ना सगळ्यांना सवय आहे 8 वाजता जेवण्याची, तर त्यामुळे मग सगळ्यांसाठी मी ताट वाढून घेतलेलं आहे. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो.
तर आता बिर्याणी बनवून झाले आणि आता सगळेजण जेवण करणार आहेत. तर आता इथेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सगळ्यांनी काळजी घ्या. भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye. Shiv इकडे बाय कर, इथे बाय बाय करा. <laughs> तर.